पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रतिमा मलिन करण्यासाठी तसंच राहुल गांधी यांचा प्रचार करण्यासाठी परदेशातले सोशल मीडिया अकाउंट्स कार्यरत आहेत, असा आरोप भाजपा खासदार संबित पात्रा यांनी केला आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. या पत्रकार परिषदेत अशा अनेक बनावट अकाउंट्सचे पुरावे त्यांनी सादर केले. पश्चिम आशिया, सिंगापूर, पाकिस्तान, बांगलादेश अशा ठिकाणाहून राहुल गांधी यांना समर्थन देणाऱ्या सोशल मीडिया पोस्ट केल्या जातात. हा एक पॅटर्न बनला आहे, ज्यातून भारतविरोधी नरेटिव्ह तयार केलं जात आहे, असं ते म्हणाले. बंगालमध्ये सुरू असलेल्या SIRच्या विरोधात असाच अपप्रचार केला जातोय. मात्र जेव्हा न्यायालयात पुरावे दाखवावे लागतात तेव्हा आरोप करणारे पुढे येत नाहीत. आत्तापर्यंत राहुल गांधी यांनी अनेकदा भारताबाहेर देशाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र आता ही मोहीम संघटितपणे सुरू असल्याचा आरोप पात्रा यांनी केला आहे.